नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डिजिटल मीडिया जत तालुका अध्यक्षपदी प्रकाश करगणीकर यांची निवड, माळी समाजाकडून जंगी सत्कार. डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या जत तालुका अध्यक्षपदी प्रकाश करगणीकर यांची नुकतीच निवड झाल्यानं माळी समाजाच्या वतीनं त्यांचा जंगी सत्कार करण्यात आला. हा सत्कार त्यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी समाज बांधवांनी प्रकाश करगणीकर यांना पुष्पगुच्छ, फेटा, हार घालून व पेढे भरवून गौरव केला. उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानताना करगणीकर यांनी सांगितले की समाजाच्या विश्वासाला आणि पत्रकारितेतील निष्पक्ष भूमिकेला ही निवड मान्यता आहे. सदैव समाज, पत्रकार बांधव व लोकहितासाठी काम करत राहीन. कार्यक्रमास माळी समाजाचे अनेक मान्यवर उपस्थित होते. निवडीनंतर करगणीकर यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून त्यांच्या नेतृत्वाखाली पत्रकार संघटना अधिक बळकट होईल, असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रकाश करगणीकर हे डिजिटल मीडियामधून सामाजिक लोकहिताचे मुद्दे सातत्यानं प्रभावीपणे मांडत असल्यानं त्यांची तालुका अध्यक्षपदी निवड ही योग्य व्यक्तीची योग्य ठिकाणी निवड ठरली आहे, असंही उपस्थितांनी सांगितले. या सत्कार समारंभानं सामाजिक एकतेचे व संघटनात्मक ऐक्याचं दर्शन घडवले. या कार्यक्रमास जत तालुक्यातील माळी समाजाकडून सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माननीय रमेश माळी उर्फ चिकू माळी, मेजर भैरू माळी, भारतकाका माळी, श्रीकांत माळी सर, आमसिद्ध माळी सर, अर्जुन माळी, नामदेव बेळी, माऊली मारुती माळी उपस्थित होते.